मी धनंजय भाऊसाहेब दरंदले, राहणार सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मी 1995पासून सोयाबीन शेती करत असून मी 2 वर्षापासून फुले किमया ही महाबीजचं नवीन वाण टोकन पद्धतीने घेत असून साधारण ते उत्कृष्ट वाण असून ते मला 14 ते 15 क्विंटल ॲव्हरेज त्याचं टोकन पद्धतीने मला मिळालं आहे. मी दरवर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा 7 ते 10 जूनच्या आत मी टोकन पद्धतीने त्याची लागवड करत असतो आणि एकरी 2 बॅग 10-26-26 गंधक 5 किलो ते 10 किलो वापरतो आणि सीड ट्रीटमेंटमध्ये रायबोजियम आणि ट्रायकोड्रामा वापरून मी त्याचे टोकन पद्धतीने लागवड करतो. हे वाण अतिशय उत्कृष्ट असून त्याला ट्रायकोड्रामा मी एक फ्लोच्या पाण्यात त्याला साधारण 2 किलो दिलं आणि रायबोजियम 3 लिटर दिलं आणि सीड ट्रीटमेंटबरोबर त्याला मी 2 ते 3 फवारे दिले आणि एक स्प्रिंकलरचं पण पाणी दिलं. अशा पद्धतीने उत्कृष्ट पीक येऊन मला ते 14 ते 15 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज मला मिळालं आणि महाबीजचं वाण हे अतिशय उत्कृष्ट वाण असून सर्वांनी खरीपात फुले किमया हेच वाण पेरावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.